सगन भुजबल सांगण तसे तिने वाटून दिलेत काम तू हे बोल मी ते बोलतो असं म्हणजे काय आपल्या तर वाटण्या असतात घरी शेतात उद्या जायचं ना कामाला एक जण तू जाणार गड जाय एक जण तू आऊ थांब एक जण तुझं फावा राहण असं काम असतं एक जण नुसत्या काडी लावायला राहाय तसं हे त्यांनी नुसत्या काड्या लावायला ठेवलीत काही काही त्याने असे केले त्याच्यामुळे आम्ही त्यांना दोष देणार नाही हे सगळा करीता मुकादम ते आमचा मुकादम हा ते त्याचा म्हणजे धंदाच आहे त्याचा तेव्हा कार्यक्रम त्यामुळे यांना दोषी धरून हे आपले भांडव भाऊ बांधव आहेत आपले गावखेड्यातले आमचे काय संबंध आहेत आम्हाला आधी माहीत असते ना आम्ही शिवभाऊ आहेत तिथं त्याच्यामुळं आम्हाला एकमेकात रोज राहायचं हे किती बोलले तरी धनगर बांधवांच्या मूबीश बांधवाच्या एकाही नेत्याला विरोधक मानलेलं आम्ही नाही कितीही टीका करू द्या आजपर्यंत ना आम्ही त्या परळकर भाऊच्या किंवा ते शेंडगे भाऊच्या किंवा ते आपले तायवाडी भाऊ त्यांना कोणालाही उत्तर आत्तापर्यंत आम्ही दिलेलं नाही कारण विरोधकच मला नाही करतो तेव आणि तेव गोरगरीब ओबीसीचा मराठ्यांचं शंभर टक्के गाठोळ करत आम्हाला केशी भोगावं लागतात तेव्हा मजा आहेत तिथं राहील पण त्याला माहीत नाही पुढं काय होणार

असतील साहेरक्षण खूप मोठे योगदान होत शेवटी कोणीवात भासणार शेवटी समाजासाठी त्यांनी पण होणं आयुष्य आपलं खर्च केलेला आजचा दिवस म्हणजे समाजासाठी परिवारासाठी जिल्ह्यासाठी भावनिक दिवस त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मी लाभल आणि अभिवादन केलं दादा काल हाकींनी देखील टीका केली आणि आरक्षणाच्या अनुषंगानं आता तुम्ही दिलेला अल्टिमेटम आहे त्यातले अवघे काही दिवस उरलेले आहेत सरकार काम करते असं असं वाटतंय का नेमका आणि जो सगळ्या सोयांचा आदेश आहे त्या अनुषंगाने खरंच सरकार सिरियसली आहे असं वाटतं का अधिवेशन देखील सुरू आहे तुम्ही जे काय नाव घेताय मी आम्ही आमच्या समाजानं त्यांना कधी विरोधक मानलेलं नाही सुद्धा नाही करता करविता तिथं नाशिकला बसला आहे एवल्या तो हे घडून आणतो आहे मराठा समाजाविषयी त्याच्या पोटात जी जळजळी जल ती उभ्या महाराष्ट्रानं बघितलेली सगळे प्रकरणं तो घडून आणतोय सरकारचा विषय तर सरकार काल परवा पूर्ण आले होते सरकार शिंदू श्री देसाई साहेबांचाही होता आम्ही काम करतोय त्यामुळे ते काम करतायत दिसतं परंतु सगळ्या स्वरींची अंमलबाजीवणी मात्र ही आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे याच्यावर आम्ही पहिल्यापासून ठाम आहेत त्यावेळेसही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अबगडं करू आमची व्याख्या ठेवू तुमचीही ठेवू करू पण ती आमची व्याख्या त्यावेळेसही आम्ही आग्रह दाखला होता हे की हे मला मान्य तिथंसुद्धा सी एम साहेबांनी सांगितलं होतं आणि हे सगळे तिथं उपस्थित असणारे सगळ्यांनी सांगितलं होतं की घेतो आहे ती व्याख्या असल्याशिवाय नाही आणि हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट बॉम्बे गव्हर्मेंटचं गॅजेट हे सुद्धा तेराच्या चा आतच पाहिजे आम्हाला कारण हे झालं तरी पश्चिम महाराष्ट्र पूर्ण येतो आहे मुंबईचा ज्यावेळेचा बॉम्बे असणारा प्रांत गव्हर्नमेंटचा तोही येतो आहे है। आणि हैदराबादचं गॅजेट मराठवाडाही येतो म्हणजे आमच्या मागण्यावरती आम्ही ठाम आहे जर त्यांनी आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयरीची अंमलबाजून नाही केली तर ती अंमलबाजी मान्य नाही आणि त्र्याऐंशी क्रमांकाला सदुसष्टपासून पासून मराठा त्या, आहे त्यानुसारच त्याचाच आधार घेऊन सुशील कुमार साहेबांच्या सरकारनं दोन हजार चारचा जे आर काढला होता त्या जेअरची सुद्धा दुरुस्ती करून त्याच्या सुलभता आणून तीही आम्हाला पाहिजे ही अर्च नाही दहा महिन्याची मागणी मागण्या बदललेले नाही दादा मातुरीमध्ये दगडफेकीचा प्रकार घडला त्यानंतर काल बीडमध्ये परळीमध्ये गोळीबाराचा देखील प्रकार घडला बीड जिल्ह्यामध्ये कुठंतरी कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस प्रशासन आणि त्यांची जी सत्ताधारी आहेत ते कमी पडत आहेत का आता असे गंभीर प्रकार घडतायत मात्र कुठंच काही केलं जात नाही पोलीस माझ्या मतानं तरी नाही कमी पडत त्याचं कारण तसं आहे की छगन भुजबळ वरून दाबा आणतोय पोलिसांवरती असंच करा कोणी गोळीबार केला तरी धरायचा नाही कोणी त्यांच्यात जरी गाड्या फोडल्या तरी त्या ते मराठ्यांवरतीच घाल मराठीच गुंतले पाहिजेत हे हे काम तो करतोय याला सगळ्यात महत्त्वाचा देवेंद्र फडणवीस साहेबांना लक्ष घातलं पाहिजे ओबीसीचं मत मराठ्यांचं मत या मतामताच्या राड्यात राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आणि शक्यतो मी ते नाही होऊ दे आमच्या समोरासमोर त्याने आंदोलन आणून बसवलं तरी आम्ही जाती तीर्थ तिथं नाही निर्माण होऊ दिला त्यांनी गाव शोधलं आमचं रॅली कुठं तुम्ही आले रॅली आली चार वाजता पाठव तुम्ही आठ वाजता तिकडे का आले म्हणजे हे निवेदित होतं ठरून तिथं येणं हे छगन भुजबळ सांगितलं तुम्ही तिथं जाऊन गाड्या फोडा सत्ता माझ्या हातात हे देवेंद्र फडणवीस मला भेटतोय त्याची कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात हे नसन पत्रकार बांधवाला माहिती तर सांगतो कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात ये तो म्हणतो मी ओबीसीचे नेते सगळे हे केले देवेंद्र फडणवीस माझा मताच्या जोरावर दबाव त्याला दाबून टाकलाय तुम्ही काळजी करू नका आम्ही तुमच्या पाठीशी काहींनी तिथं येऊन भाषण ठोकलेत आम्ही तुमच्या पाठीशी आहेत हे पालकमंत्री आहेत स्वतः आम्ही तुमच्या पार्टीशी घ्यायचं कारण नाही मग आता हे त्याचा परिणाम आहे मग तसं त्यांनी सांगितलं असं का शक्यता असू नाही छगन भुजबळांना सांगितलं असेल की तुम्ही आधीच गाड्या घेऊन जा, जा तिकडं राडा काढा तुमच्या गाड्या तुम्हीच फडा मराठ्यांचे लोक मी गुतवतो फडणवीस साहेबांना मी आज मेटेसाहेबाच्या पवित्र स्थानावरून सांगतो की तुम्ही बारकाईनं लक्ष घाला गातील राहू नका मताच्या नादात अभिषेक एक करण्याच्या नादात राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडून दंगली घडवणारे छगन भुजबळ आणि माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास नाही झाला पाहिजे एवढं मात्र लक्षात ठेवा कारण आमचा संयम अनरड्याली मातुरीमध्ये गुन्हे दाखल झाले ते बहुतांश सामान्य लोकांवरती गुन्हे गुन्हेमध्ये जवळपास आणि विशेष तुमच्या घरातील देखील अनेक काही लोक आहेत नाही घरदार नाही बोलू शकत मी कारण मला सगळा समाजसारखा आहे ना घर ना भाऊ की ना काय सगळ्या सारखा आहे माझं गाव असो किंवा माझा जिल्हा असो किंवा माझं राज्य असो सगळा समाज आम्ही समाजासाठी काम करतो समाजावरती अन्याय नाही झाला पाहिजे त्यातलं एक उदाहरण देतो तुम्हाला दडपण कसं असू शकतं छगन भुजबळ काय दडपण एका मुलानं दोन महिन्यापूर्वी बहुतेक आम्हाला रात्री माहिती मिळाली तांदळाचा आहे की त्यांनी दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ त्याला आज पकडलं त्यावेळेस का नाही पकडलं त्यावेळेस का नाही पकडलं तुम्हाला त्यांच्या नाही कधी सत पकडायला मग पालकमंत्री तुमचा आहे म्हणून काय हे अन्याय मराठ्यावर बीड जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर गोरगरीबरोबर अन्याय तिथे यायची काय गरज होती रॅली असेल तर ठीक आहे तुम्हाला लोकशाही रॅली काढली पाहिजे आलं पाहिजे या मताशी आम्ही सहमत आहेत आजी बात विरोध नाही पण तुम्हाला आधी पाठव चारला तिथून गेलेत अशी मला आज आजची माहिती ते पाठव चारला गेलेत नाहीत तिथून मग तुम्ही आठला का आले होते याचा अर्थ आहे तुम्ही निवेदित आले होते तुम्हाला वरून छगन भुजबळनं सांगितलं होतं गाड्या घेऊन जा फोडा मी बरोबर ते लोक होतो मी पुन्हा एकदा सांगतो फडणवीस साहेबांना माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका त्याचं ऐकून आमचा देऊ कोणी कोणी आणि घडून का सुनागी? का असू असू जर आमचं शांततेतलं आंदोलन आंतरवाली सुरू आहे सभा अंबडमधून सुरू झाली काय गरज नव्हती म्हणजे हटकून केल्यासारखं आपण नाही म्हणत का एखादा जर म्हणला माझं पेर पीक पी त्याच्यातून जाऊ नको तुम्ही जनर घेऊन मुद्दाम जाणार म्हणजे याला हटकून म्हणते तुम्हाला भांडणं घालायचं तरी आम्ही काय बोललो नाही तुम्ही काय शक्यता असू नाही तेव्हा करत नाही आता उपोषण तिथंच बसवलं सगळे राज्यातले सगळ्या पक्षातले ओबीसी नेते तिथं एकत्र गेले त्याने करू नये या मताचे आम्ही नाहीत पण तुम्ही तसं का महाराष्ट्रात गावच नाहीत का का धनगर बांधवाचं आमचं काही झालंय काहीच नाही का, का? का, का तुम्ही अंगावर घालताय विनाकारण छगन भुजबळला काय अंगावर घालायच्यात आमच्या काय करणं आम्ही अंगावर येत नाही धनगर बांधव येत नाही आणि मराठाही एकमेकाच्या अंगावरती त्याचं स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही परंतु ही डाव आहे त्याचा त्यांनीच सांगितलंय त्यामुळं तिथं त्यांनीच त्यांच्या गाड्या फोडल्या त्यांनी कुठाने करून घेतले ही शंभर टक्के शक्यता आणि आमचे गोरगरीब गुतवले इथून पुढे आमच्या मराठ्यावर त्रास होऊ नये अन्य होऊ नये ही फडणवीस साहेबांनी काळजी घ्यावी आमचा संयम समाजाचा राज्यातला ढळू देऊ निकनबुरांनी नाशिक मधून आंदोलन सुरुवात करावं असं कुठून कराव त्यांना विरोधक मानलंच नाही त्यांचा प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही इथून माग बी नाही आत्ताच म्हणून नाही दहा महिन्यात किती वेळेस प्रश्न विचारलेत ना दहा महिन्यातही मी धनगर बांधवांच्या ओबीसी नेत्याला कोणालाच विरोधक मानलं नाही हे सगळ्या गोरगरीब ओबीसीचं गोरगरीब मराठ्यांचं वाटोळ करायचं केंद्र फक्त ते वे छगन भोजीबा शिवाळ्याचा विषय होता त्या शिवस्मारकासाठी तुम्ही काही पाठपुरावा करणार आहात का जयंती आहे साहेबांची नक्की आजच सांगतो मेटे साहेबांचं स्वप्न राज्याचं स्वप्न देशाचं स्वप्न आहे ते शिवस्मारक व्हावं पण ते फक्त उद्घाटन करून मत घेते नाही करणार शेवटी महापुरुष त्यांना सगळेच फक्त निवडणुकीचे मतापुरते लागतील ते करणार नाहीत किती आपण मागणी केली तरी करणार नाहीत ते गोर गरिबाला फसवण्यासाठीचा सा त्यांचा प्रोग्राम असतो आशीर्वाद द्या असं असतो त्यांचा लक्ष्मण हाके अनेक वेळा टीका करताना तुमच्यावरती टीका करतायत आणि त्यामध्ये आता त्यांनी काल टीका करत असताना म्हटलं की